नमस्कार मित्रांनो, आज अ, ही जी बैलजोड आहे, आपण गेल्या दोन तीन दिवसाखाली व्हिडिओ टाकला होता. बैल ही सध्या लोकेशन पिंपळगाव, कोणतं रे, कमलेश्वरी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव या जागेवरती होते. आमचा आणि यांचा शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट झाला होता. त्यानंतर आम्ही ही बैलजोड जी आहे ही पुढं कर्नाटक गुलबर्गा त्याच्या पुढं तीस किलोमीटर ही जोड आपण विक्री केलेली होती कालच, परंतु काही कारणामुळं काल जोडी गेली नाही. आज ते स्वतः न्यायला आलेत. त्यांनी काल पाठवूनच द्यायची होती त्यांना, पण थोड्या अडचणीमुळं मग ते म्हणले मी येतो इथं तुळजापूरला, दर्शन बी करायचं, दोन्ही कामात काम होते. ते आलेत आता, त्यांच्यासोबत बोलूया आपण थोडं, त्यांना व्यवहार आपला कसा वाटला कसा नाही. आपकी पहचान दो, आप कहाँ से हो, क्या हो?
हम कर्नाटका गुलबर्गा से है.
हाँ हाँ.
गुलबर्गा से तीस किलोमीटर दूर हमारा गांव है.
अच्छा.
ये बैल आप अ, दो दिन में फेसबुक के में देख के हम ये इनसे कांटेक्ट करके परचेज कर लिए.
कांटेक्ट करके. अच्छा, ऑनलाइन टोकन डाला था आपने कुछ?
ऑनलाइन, ऑनलाइन.
व्यवहार में कुछ अ, ये हो गया?
नहीं है.
कुछ गड़बड़ नहीं है?
क्लियर है.
अच्छा, मेरे मेरे लिए दो शब्द कुछ तो भी आपके आपके
नहीं, ये तो प्रॉन्ट है बिजनेस में नंबर वन.
हाँ.
किसी बात में धोखा नहीं है.
हाँ.
जो कुछ भी है क्लियर कट बोल के करते व्यवहार में.
अच्छा.
बहुत सीधा आदमी है अजीत.
ठीक ठीक. आ, आपके लैंग्वेज में दो शब्द.
ಅಜಿತ್ ಅವ್ರ ಕಡೆ ನಾವು ಎತ್ತಕ್ಕೆ ನೋಡಿದ್ವಿ ಫೇಸ್ಬುಕ್ನಾಗ. ಫೇಸ್ಬುಕ್ನಾಗ ನೋಡಿ ಇದು ವ್ಯವಹಾರ ಮುಗಿಸಿ ಅವ್ರಿಗೆ ಟೋಕನ್ ಅಮೌಂಟ್ ಐವತ್ತು ಸಾವಿರ ಹಾಕಿ ಎತ್ತು ತೊಗೊಂಡು ಬಂದ್ವಿ. ಅಜಿತ್ ಅವ್ರು ಯಾವುದೇ ವ್ಯವಹಾರನಾಗ ಏನೂ ಮೋಸ ಇಲ್ಲ, ಕ್ಲಿಯರ್ ಕಟ್ಟಾಗಿ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿದ್ರು.
ठीक. तर हे त्यांचा मुलगा आहे. क- अ, नाव नाम? श्रीवत्स. अच्छा, तो इनका राघवेंद्र कुलकर्णी.
राघवेंद्र कुलकर्णी.
और ये आ गया सचिन ड्रायव्हर और हे मालक आहेत जुने. तर हे बैल भरून पाठवायचे दादा. गाडी आपल्याकडूनच पाठवायची होती मित्रांनो, परंतु गाडीवाल्याने धोका दिला ऐन टायमाला. सगळं ठरवून वगैरे भाडं झाल्यानंतर धोका दिला त्यांनी. त्याच्यामुळं मग काहीच करता आलं नाही मला, नाही तर कालच बैल भरून पाठवायची होती. ऑनलाईन पेमेंट वगैरे सगळं आलं होतं आपल्याला त्यांचं. आणि ह्या व्यक्तीने आपल्याला आजपर्यंत कधीच बघितलेलं नाही मित्रांनो. जे काय आहे ते मला फेसबुकच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातूनच माझ्यासोबत कॉन्टॅक्ट होता त्यांचा आणि त्यांनी डायरेक्ट पेमेंट वगैरे पाठवून दिलं तर बैल घेऊन या म्हणली होती, पण तो गाडीवाल्याने थोडा धोका दिल्यामुळं मग आता ते स्वतः पाहताय तुम्ही ही गाडी गाडी वगैरे घेऊन इथं स्वतः त्यांचेच आलेले आहेत. आणि हे बैल आहेत मित्रांनो. बैल अजून बी पक्का सहा दातावर आहे मित्रांनो, जो बारक्याने धरलेला आहे पोराने. आणि इकडचा जो आहे तो बैल अं, दाताला नेमकंच कोण्या पाडल्यात त्याने, आता वापायला लागलाय. जास्त फरक नाही त्यांच्यामध्ये वयामध्ये. नंबर एकची जोड होती, सर्व कामाच्या सर्व गॅरंटी सर्व खात्रीमध्ये दिलेली आहे. कारण बैल नेऊन जर पुढं मित्रांनो भाडं वगैरे लावून जर थोडे महाग चलतात बैल, त्यामुळं हाही ह्या जागेवरूनच आपण बैल दिलेले आहेत त्यांना. व्यवहार आपला तुम्ही तर पाहिलेलाच आहे, पाहताय बी. त्याच्यामुळं तुम्हाला देखील खरेदी करायची असेल व विक्री करायची असेल तरीही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता व माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमच्या बैलाचे फोटो टाकू शकता. धन्यवाद मित्रांनो.